मेहनत सगळे शेतकरी करतात. उलट मी म्हणेल की तुमच्यापेक्षाही जास्त कदाचित मेहनत करतात, खर्चही जास्त करतात, परंतु हे करताना सुद्धा आपल्याला शेती परवडत नाही.
जास्त करतात ते. हा हा.
तर मी म्हणेल आपल्याला कधी एखाद्या वेळेस वेळ मिळाला तर कारंजावरून किंवा दारव्यावरून यवतमाळला जाताना तिवसा गावाजवळ पद्मश्री सुभाष भाऊंची ही शेती आहे. ही शेती फक्त जर पाहिली तर मात्र तुमच्या शेती करण्याची दिशा बदलणार आहे. परत एकदा हे काय कन्सेप्ट आहे सांगावं.
सर, इथे आम्ही 3 उत्पादनं केलेले आहे.
हा.
मातीचं उत्पादन केलं आहे.
बर.
मातीचं उत्पादन केव्हा करू तेव्हा सस्टेनेबल ॲग्रिकल्चर होईल.
बरोबर.
इथं पाण्याचं उत्पादन केलं आहे आणि इथं पर्यावरणाचं उत्पादन केलं आहे.
हा. बर.
याच्यासाठी एक फार्म डिझाईन तयार केली आहे. तर 2% क्षेत्रात पशुपालन केलं आहे हे तिन्ही उत्पादनासाठी, आणि 3% क्षेत्रात आम्ही पाण्यासाठी चरी खोदलेली आहे आणि त्याला लॉक केलेला आहे, आणि 30% क्षेत्रात झाडं लावलेले आहे.
बर. हा. बर. हा.
झाडाशिवाय माझी शेती सस्टेनेबल होऊ शकत नाही.
बरोबर.
आणि 65% क्षेत्रात सगळ्या प्रकारची पिकं घेतल्या जाते.
हा.
एक मोनोक्रॉपिंग नाही आहे इथे.
बरोबर.
इथे वेगळ्या एट ए टाइम तुम्हाला 7-8 पिकं नेहमी उभे दिसतील.
बरोबर.
तर इथे आपण विविधता आणली पिकात. अशा रीतीने 2% 3% अशी फार्म डिझाईन तयार केली.
बरोबर.
हे सगळं करत असताना शेती चॅलेंज काय आहे, हे आपल्याला का गरज आहे याची, त्याचं पूर्ण भान ठेवला.
बरोबर.
तर क्लायमेट चेंज आपण बघतो आहे, दरवर्षी फटके बसते आहे शेतकऱ्याला, अतिपुराने किंवा अतिपावसाने किंवा थंडी पडत नाही त्याच्यामुळे उत्पादनावर परिणाम होत आहे.
बरोबर आहे.
तर क्लायमेट चेंज हा मोठा वैरी होतो आहे आमचा.
बरोबर.
तर याच्यातून आपल्याला सोडवणूक झाली पाहिजे, क्लायमेट चेंजचं सोल्युशन मिळालं पाहिजे आणि शेती हजारो वर्षासाठी सस्टेनेबल झाली पाहिजे.
बरोबर.
त्याच्यासाठी 3 उत्पादनं केले. पण मग मातीची एक मोठी समस्या आहे आमच्या इथं, ऑर्गॅनिक कार्बन हे खूप खोलीवर गेलेलं आहे, म्हणजे 0.3च्या खाली आलेलं आहे.
हा. बरोबर. कमी झालाय. राईट.
हे सगळं हे दिसते तुम्हाला सर, हे ऑर्गॅनिक कार्बनसाठी.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही आता जसं म्हटलं की काल पाऊस पडला आणि त्या शेतात आपण शूज
हा, आज काळीचं शेत आहे, काळीचं शेत आहे आणि तिथं चालू शकत आहोत.
घालून चालू शकत आहे.
याच्यावरून कल्पना करा का किती वेगाने पाणी आतमध्ये मुरते आहे ते.
मूर्त आहे. बरं. म्हणजे याच्यामध्ये छिद्र दिसत आहे जसे, म्हणजे हे पाणी वाहल्याचं कमी दिसतंय आणि मुरल्याचे छिद्र आहे.
आणि हा छिद्र दिसत आहे हे, हा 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 आणि आणि हे सगळं यांनी काय केलं, यांनी वातावरणातलं कार्बन फिक्स केलं आपल्यात आणि मी त्याला मातीत फिक्स केलं, म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन आपोआपच डेव्हलप होणार ते.
मातीचे. बरोबर आहे.
अशा रीतीने आम्हाला मातीची एक सुपीकता कशी वाढवायची या दिशेने एक चॅलेंज आहे आपल्यापाशी.
बरोबर आहे.
तर आणि तिसरा, आपल्या देशाचं 80% क्षेत्र भूगर्भाचं पाणी हे डार्क झोनमध्ये गेलेलं आहे.
हा.
त्याला परत कसं आपल्याला रिचार्ज करता येईल त्या अनुषंगाने आपल्याला कामं करावं लागेल.
राईट.
आम्ही केले ते काम.
बरोबर. राईट.
आणि पर्यावरण हे असंतुलित झालेलं आहे, त्याला संतुलनमध्ये आणायचं.
राईट. म्हणजे येस, म्हणून आता असं दिसते की पर्यावरणाचा तर प्रश्न नाही. तुमचे जे वृक्ष प्रत्येक धुरा असा आहे की त्याच्यावर झाड आहेत आणि किती प्रकारचे झाडं असतील आता हे?
हा, आणि प्रत्येक असं आणि ते जवळपास 30-40 प्रकारचे झाड आहेत ते.
30-40.
आणि
म्हणजे एक झाडाचं झालंय, तुम्ही पाण्याचं दाखवलं, तुमची विहीर आता जी पहिले 2 तास चालायची, 24 तास आणि 12 महिने पाणी, 12 महिने पाणी आहे.
हा 2 तास चालायची, आता 24 तास चालते ती, 12 महिने पाणी. तर समृद्धी आली त्याच्यातून,
त्याच्यामुळे पाणी पण निर्माण केलंय, जमिनीची सुपीकता निर्माण केली, जनावर आहेत, झाड म्हणजे पर्यावरण पण टिकवलं.
याच्यातूनच समृद्धी येणार आहे. हा, आणि
आता हे सगळं करताना जो सर्वात महत्वाचा राहते की पैसा.
हा,
म्हणजे उत्पादन शेतामधून, तर इथं कोणकोणती किंवा किती प्रकारची पिकं आहेत आणि त्याचं कसं सांगत राहत?
हे बघा साहेब, मी काय म्हणतो, मी म्हटलं इथं आम्ही हिरवळीचा चारा लावला आहे, हिरवळीचा खत घेतला आहे, याच्यातून पैसा भेटणार का?
हो हो,
नाही.
नाही,
याच्यातून येणारं पीक श्रीमंती देईल.
बरोबर,
म्हणजे हे आधी दिलं म्हणजे आई हिचा कन्सेप्ट काय, आई आधी तू घे मग मला दे.
मला
तर आईला आधी हे सगळं याच्यातून दिलं, शेणखत आणि हे दिल्यावर मग इथं कांद्याची लागवड होते.
हो, बरोबर, हो,
आमचं मार्केटिंग नॉलेज आहे. 5 ऑक्टोबरला लावलेले कांदे, पालीचे कांदे विकतो आम्ही, वाळले कांदे नाही विकत.
बर,
5 ऑक्टोबरला लावलेले कांदे 200 ते 250 क्विंटल होते आणि 20 रुपयापासून 30 रुपये किलो भाव मिळते.
हो,
म्हणजे आम्हाला भावाची नाही आहे, कारण मार्केटिंगचा अभ्यास केला.
बरोबर,
आता 20 रुपये 30 रुपये किलो भाव भेटले, 20 रुपये समजा, आणि 250 क्विंटल झाले तर 250 क्विंटल म्हणजे 5 लाखाचे कांदे.
हा,
पण त्याच्या मागे जागा रिकामी ठेवली का आई तू आधी घे, तू समृद्ध हो, मग मी कांदे लावतो.
हा, बरोबर, बरोबर आहे,
झाला वर्षभराचा इथून आला पैसा.
राईट,
म्हणजे नैसर्गिक शेतीतून पैसा कसा प्राप्त करायचा.
बरोबर, राईट,
समोर हळद बघताय तुम्ही, एवढीच ती सुपीक झालेली आहे. एकरी 20 क्विंटल हळद पिकते आणि 300 रुपये किलोनी आमची पूर्ण मार्केटिंग आहे.
बरोबर,
पूर्ण आम्ही वाळलेली हळद म्हणजे पावडर करून ते पावडर पूर्ण पावडर विकतो आम्ही, असं ओपन मार्केटमध्ये नाही टाकत.
काय म्हणजे राईट. म्हणजे आता पाहतोय मी की काही जण हळद म्हटलं की खूप मोठा खर्च करतात, रसायन देतात, हे देतात, आणि त्यांची सुद्धा जी क्वालिटी नाही जी या हळदीची आज क्वालिटी आहे.
हा, म्हणजे एवढा पाऊस येऊन काही त्याला काही अपाय नाही.
हा, पाहून सुद्धा, राईट राईट, हा
आणि किती पाऊस आला, मागच्या वर्षी एवढा विक्रमी पाऊस झाला, पण कुठेही क्षती नाही झाली, आमच्या कोणत्याही पिकाला क्षती नाही झाली.
हा, बरोबर.
फवारणीचे तंत्र निघे झाले.
आता इथं क्षेत्र किती आहे?
हे 15 एकर आहे.
बर. आणि या 15 एकर आता इथे दिसते की मजूर पण आता संध्याकाळी तुमच्या शेतातले घरी आले तर त्यांना राहण्यासाठी चांगले एक क्वार्टर, म्हणजे नोकरीवाल्याला नसतात असे क्वार्टर आहेत.
हा
तर किती मजूर काम करतात इथं?
सर, मला इथे 5 माणसं आहे आणि 9 बाया काम करतात. 12 महिने त्यांना रोजगार आहे.
बर,
त्यांना एकही दिवस असं घरी बसायचं काम नाही.
15 एकरावर.
15 एकरावर म्हणजे एवढं सगळं सोनारी काम आणि लोहारी काम असं कॉम्बिनेशन आहे.
बर, हा हा
हळद हे लोहारी कामात येते, भाजीपाला सोनारी कामात येते, दोघाचा कॉम्बिनेशन.
हा, बरोबर,
कमी पाणी लागणार, तुरीसारखं कमी पीक घेतलं कमी पाणी लागते, तर पाण्याचं कॉम्बिनेशन, का पाणी कमी जास्त दोन्हीचं आपल्याला पिकं घ्यायचे आहे.
ठीक आहे, बरोबर बरोबर
तर ह्या मजुरामुळे मला पद्मश्री मिळाली साहेब.
बरोबर,
कारण 40 वर्षापासून माझ्याबरोबर प्रामाणिकपणे घाम गाळत आहे, पण मी त्यांच्याबरोबर प्रामाणिक आहो का तुम्हाला चांगलं वेतन देण्याचं कर्तव्य माझं आहे.
राईट,
मी प्लॅनिंग करेल, त्याच्यातून अर्निंग करेल आणि तुम्हाला चांगलं वेतन देईल.
बरोबर.
तुम्ही घाम गाळा, तुम्ही घाम गाळला तर तुमची प्रगती होईल आणि माझी प्रगती होईल.
मी सुभाष भाऊंना 2004 ला पहिले भेटलो होतोय, डोरली गावामध्ये तुमच्या हे होतंय, तेव्हापासून एक कंटूर सिस्टीम ती पाहत होतो.
हा, डोरली गाव. हा हा.
अनेक शेतकऱ्यांनी ती शिकवली, करा म्हटलं, काही जणांनी केली, 4 वर्ष केली, परत नाही केली. हे फक्त कधी कधी सातत्य दिसत नाही बाकी शेतकऱ्यांमध्ये, तर याच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
नैसर्गिक शेतीत सातत्य ठेवणं पहिला काम, पहिला गरज ही आहे.
बरोबर,
विज्ञान समजून घेणं गरजेचं आहे. विज्ञान काय आहे? 3 बिंदू आहे विज्ञानाचे.
हा,
कृषीचं महत्त्वपूर्ण विज्ञान आहे परस्पर पूरकता, म्हणजे एकमेकाले पूरक व्यवस्था. जिथपर्यंत आम्ही याचं विज्ञानाची माहिती अवगत करून घेत नाही तिथपर्यंत नैसर्गिक शेती योग्य दिशेने जात नाही.
हा. बरोबर.
परस्पर पूरकता म्हणजे काय? झाडं हे कोणाला पूरक आहे? सगळ्या जीवजंतू जीवाणूला, त्याला ऑक्सिजन वगैरे मिळते.
बरोबर आहे.
आणि झाडं काय समुद्रातलं पाणी खेचून आणते.
बरोबर.
म्हणजे आता पाणी खेचून आणलं तर ते पाणी उत्पादन वाढवण्याचं, म्हणजे पाणी उत्पादन वाढवण्यातलं पूरक आहे, झाडं पाणी आणण्याला पूरक आहे, पाणी आणि हे माती त्या झाडाला जगवण्याचा, याला म्हणतात परस्पर पूरकता.
बरोबर. पूरक आहे. बरोबर.
हे विज्ञान ज्यावेळी लक्षात येईल का आपल्याला काय झाडं पाहिजे आहे, झाडं झाले का मायक्रो क्लायमेट तयार होते.
राईट. बरोबर.
मायक्रो क्लायमेट तयार झालं म्हणजे आता काय झालं, झाडामुळे मायक्रो क्लायमेट झालं तर इथे खूप मोठ्या संख्येने कोट्यावधी जीवजंतू तयार होतात आणि त्यांच्या डेड बॉड्या मातीत मिसळतात आणि त्याच्यापासून उत्तम NPK micronutrients आपल्याला मिळते.
हा. राईट. येस. बरोबर.
हे परस्पर पूरकतेचा विज्ञान लक्षात येणं गरजेचं आहे.
राईट राईट. येस.
दुसरं संतुलन. आपलं बाबा निसर्गात किती झाडं होते, 33 ते 45% झाडं होते निसर्गात कोट्यावधी वर्ष, तर आपल्या शेतीत तेच डिझाईन असायला पाहिजे.
बरोबर. राईट राईट.
त्यावेळी पर्यावरणीय शेती होईल आपली. पण झाडं कसे जे पैसे देणारे असेल, आमच्या इथं फणसाचे आहे, मोसंबीचे आहे, आंब्याचे आहे, चिकूचे आहे, सगळे झाडं पैसे देणारे आहे.
बरोबर. सगळ्या प्रकारचे.
म्हणजे झाडं लावले तर काय पैसा येणार नाही का?
बरोबर.
पैसाही मिळतो त्याच्यापासून. त्याला प्लॅनिंग नाही केलं तर दुसरा संतुलन, झाडाचं संतुलन, पशुचं संतुलन, जीवजंतू जीवाणूंचं संतुलन. जीवजंतू जीवाणूचं संतुलन म्हटलं, हे संतुलनाची भाषा समजून घेणं गरजेचं आहे.
बरं.
याचं विज्ञान संतुलन म्हणजे निसर्गात 25% शाकाहारी कीट आहे आणि 75% मांसाहारी आहे.
मांसाहारी.
जर आपण विषारी फवारण्या नाही केल्या तर हे संतुलन तयार होते, आपोआप तयार होते.
ते ऑटोमॅटिक स्वतः स्वतःच ठेवतात.
मग आता इथं आम्हाला पाठीवर पंपच घ्यावा लागत नाही, म्हणजे सगळं निसर्गाकडून कीट नियंत्रणाचं काम होते.
बरोबर. बरोबर. Yes yes.
पाखरं 40% कीट नियंत्रणाचं काम पाखरं करते.
राईट.
झाडं नसते तर पाखरं आले असते का? अशा रीतीने संतुलन.
नक्कीच. म्हणजे आता तुम्ही ज्या गोष्टी सांगू राहिले ना, बरेच शेतकरी जेव्हा ऐकतील तर त्यांना वाटेल काहीतरी अव्वाच्या सव्वा सांगतायत का, किंवा कारण त्यांचा अनुभव वेगळा आहे की हे शक्य नाही.
आणि तीच <laughs> हा,
तर मी म्हणेल कदाचित असं वाटू शकते, परंतु जेव्हा इथं आलात आणि जरी बघितलं, मी मागच्या 20 वर्षापासून सुभाष भाऊंना बघतोय, सुरुवातीला काय होतं, आता काय होतं, आणि सातत्य आहे. आणि खरोखर हे शाश्वत शेती आहे जी तुम्ही करताय, आणि यापुढे या शेतीची गरज समाजाला आहे, जगाला आहे.
अगदी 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 सर, त्याच्याशिवाय मार्ग नाही आम्हाला.
राईट.
कारण हे बघा सर, आम्ही सोन्याचे बिस्किट खाऊन नाहीच जगणार आणि उद्या क्लायमेट चेंज आम्हाला ते जेवणही करू देणार नाही.
बरोबर.
कारण क्लायमेट चेंजमुळे काय होईल, फूड सेक्युरिटीचे प्रश्न निर्माण होईल, आरोग्याचे प्रश्न निर्माण होईल. वाचण्यासाठी किती वेळ आहे? 7 वर्षाची संधी आहे. म्हणून सगळे आज चिंतित आहे त्या दृष्टिकोनातून.
बरोबर. राईट.
तर समाजाचंही कर्तव्य आहे का शेतकऱ्याबरोबर जुळलं पाहिजे आणि या 3 उत्पादनासाठी त्याला भरभरून मदत केली पाहिजे.
Right right. राईट.
<coughs> आणि सगळ्यात महत्वाचं, आपलं सगळ्याचं मूळ आधार जगण्याचा पैसा नाही, आपलं अन्न आपली गरज आहे, पाणी आपली गरज आहे आणि पर्यावरण हे शुद्ध असेल तर आपण शाश्वत जगण्याचा मार्ग आपल्याला मिळेल.
बरोबर. बरोबर.
म्हणून चांगलं अन्न, चांगलं पाणी, चांगली हवा निर्माण करण्याच्या विज्ञानाला अवगत करणं हे गरजेचं आहे.
बरोबर. राईट.
याच्यासाठी सातत्य लागते, याच्यासाठी परस्पर पूरकता समजून घ्यावं लागते, याच्यासाठी संतुलन समजून घ्यावं लागते.
नक्की.
याच्यातून स्वावलंबन तयार होतं.
बरोबर.
म्हणजे माझं खत माझं आहे, माझं कीट नियंत्रण माझं आहे, मी काही कंपन्यापासून आणून टाकलं नाही, तर हे स्वावलंबन तिसरी गोष्ट आहे.
नक्कीच. नक्कीच. बरोबर.
तर चार महत्त्वाचं हे माझं सांगणं आहे शेतकऱ्यांना, बाबा सातत्य ठेवा, या गोष्टीचा विश्वास ठेवा, निसर्ग भरभरून देते.
बरोबर.
आम्ही या आईला म्हणतो, आई मला 50 क्विंटल टमाटे पाहिजे, ही देते 300 क्विंटल, झाला ना 50 मागतो 300 मिळते आहे.
बरोबर. बरोबर.
पहिले सुरुवातीला लोभ केला नाही, 50 क्विंटलचाच लोभ केला, 500चा केला नाही, पण 300 मिळाले, घोर समाधान आहे.
हा. राईट.
आणि ते 20 रुपये क्विंटल सरासरी, 20 रुपये किलो सरासरी जाते ते, त्याची टायमिंग विचारात घेतल्या.
बरोबर.
अशा रीतीने हे चार बिंदू फार महत्वाचे आहेत त्याचे.
नाही. नक्कीच तुम्ही जी आता दिशा दिली या दिशेनं आता गरज असो नसो लोकांना जाणं आहे, लोक जातील आणि तुम्हाला आता पद्मश्री मिळालाय.
हा सर.
मी असं म्हणेल ही खूप मोठी तुम्ही एवढी सोपी पद्धत शोधून काढलेली आहे, म्हणजे खर्चिक पण नाही, सोपी पण आहे आणि नक्कीच हे लोकांच्या गरजेपोटी आता आत्मसात करतील आणि तुम्हाला आणखीन आम्ही म्हणू की भारत रत्न सुद्धा मिळो यासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा, कारण हे काम त्या लेवलचं आहे, इतर काही असल्यापेक्षा.
सर सर आभार आपला, एवढ्या शुभेच्छा दिल्या आपण, खूप खूप आभार आपला.
येस.
महत्वाचं हेच आहे का बस आता खूप सोपं आहे तंत्र, फक्त याचं वैज्ञानिक दृष्टिकोन, पण याला आता समाजाने सपोर्ट केला पाहिजे.
बरोबर.
कारण इथून या शेतीतून समाजाच्या गरजा पूर्ण होणार आहे, अन्नाच्या, चांगल्या पाण्याच्या.
बरोबर आहे.
इथं पाणी पडणारं किती निर्मळ आहे, हे भूगर्भात गेलं तर बिनविषाचं पाणी आहे, समाजाला बिनविषाचं पाणी मिळते आहे.
निर्मळ आहे. बरोबर आहे. बिनविषय
समाजाने भरभरून त्याला सपोर्ट केला पाहिजे, शेतकऱ्याला त्याच्या उत्पादनाच्या याला योग्य किंमत देण्याचा मानसिकता आणली पाहिजे.
सपोर्ट केला पाहिजे. राईट.
कमी खर्चा, कमी स्वस्तात खाण्याची मानसिकता सोडली पाहिजे नैसर्गिक शेती करणाऱ्याचा.
बरोबर.
आणि शेतकरी खूप लोभात पडतही नाही, त्याचा श्रममूल्य निघाला का विषय संपला.
राईट. बरोबर आहे.
सारखा पाऊस चालू आहे. आता उद्या आमच्या टमाट्याची लागवड होणार आहे इथं, पण वळाने आल्याशिवाय ते नांगरता येणार नाही, ते बैलांनीच नांगरण होते.
आता पहिले कंटूर तयार करणार ना.
काय साहेब, आज माझ्यासाठी सोनेरी दिवस आहे, तुम्ही आले. नेमकं मी दुपारीच दिल्लीवरून आलो बरं.
हा.